तर तब्येतीची विचारपूस करायला गेलो तर त्याच्यात गजब करण्यासारखं काय आहे?
4.5 तास भेट होती.
नमस्कार. संतोष देशमुख हत्या प्रकरणात dhananjay munde यांच्या विरोधात रान उठवणारे आमदार सुरेश धस यांनी मंत्री dhananjay munde यांची भेट घेतली. भाजपचे नेते चंद्रशेखर बावनकुळे यांच्या घरी या दोन्ही नेत्यांमध्ये तब्बल 4.5 तास चर्चा झाली आणि या भेटीमुळे सर्वांच्याच भुवया उंचावल्या. सुरेश धस या प्रकरणात वेगळाच राजकीय डाव साधतायत का असा संशय निर्माण झाला. सुरेश धस यांनी आपण मुंडेंचे फक्त तब्येतीची विचारपूस करण्यासाठी गेलो होतो, त्यांचं डोळ्यांचं ऑपरेशन झालं होतं म्हणून गेलो होतो, बाकी काही नाही असं सुरेश धस म्हणाले. सुरेश धस यांना आपली बाजू पटवून देण्यासाठी 4 ते 5 पत्रकार परिषदा घ्याव्या लागल्यात. मात्र सुरेश धस यांना संशयाच्याच नजरेनं पाहिलं जात आहे. अशातच आता सुरेश धस आणि dhananjay munde यांचा एक फोटो व्हायरल होतोय, त्यावरून सुरेश धस यांना सवाल उपस्थित केला जात आहेत. खरंच डोळ्याचं ऑपरेशन झालं होतं काय? मुंडेंच्या समोर लॅपटॉप, मोबाईल आणि टॅब दिसतोय. जर ऑपरेशन डोळ्याचं होतं तर असे कोणते डॉक्टर होते ज्यांनी हे वापरण्याची मुभा दिली? असो, तो आपला भाग नाही. परंतु धस यांनी एक नक्की सांगावं की असा कोणता हिशोब सुरू होता ज्यासाठी लॅपटॉप, मोबाईल आणि टॅब लागत होते. हा फोटो खरा आहे की खोटा आहे माहीत नाही. खोटा असेल तर स्वतः धस यांनी सांगावं की हा खोटा फोटो आहे आणि फोटो खरा असेल तर थोडा हिशोब सांगावा की बरोबर होता की नाही, असा सवाल धस यांना उपस्थित केला जातोय. या व्हायरल फोटोमुळे आता संतोष देशमुख हत्या प्रकरण दाबण्याचा प्रयत्न या राजकारण्यांकडून केला तर जात नाही ना, असा सवाल आता उपस्थित केला जातोय.